नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक फोन कॉलचं रेकॉर्डिंग खूप गाजलं. हे इंद्रजित सावंत सरांचा जो फोन नंबर आहे त्याच्यावर एक मध्यरात्री फोन आला. मी आत्ताच 3-4 दिवसापूर्वी किंवा मागच्या आठवड्यात छावा चित्रपटाच्या संदर्भात इंद्रजित सावंत सरांची राजू परुळेकरांनी घेतलेली मुलाखत मागच्या वर्षाची वापरून एक व्हिडिओ तयार केला होता रेफरन्ससाठी, कारण सावंत सर हे इतिहासाचे संशोधक आहेत. ते शोधून काढतात कुठनं कुठनं काय काय पुरावे आहेत, काय सत्य आहे, काय खोटं आहे आणि ते मांडतात. आणि त्यांचा खूप मोठा वाटा आहे शिवकालीन इतिहास समाजापुढे आणण्याचा, महाराष्ट्रापुढे, देशापुढे आणण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि विशेषतः छत्रपती शिवरायांचं आणि शंभूराजांचं जी कारकीर्द होती ही एक सेक्युलर कारकीर्द होती. हे मांडणाऱ्यांमध्ये जे नामांकित इतिहास अभ्यासक संशोधक आहेत त्याच्यामध्ये यांचं नाव घेतलं जातं. आणि ते हा यांचा जो लढा होता शिवरायांचा आणि शंभूराजांचा, हा ब्राह्मणवादाविरोधात देखील होता. म्हणजे हे जे सत्य आहे, ऐतिहासिक सत्य, हे देखील यांच्या अभ्यासामधून पुढे येतं. आणि विशेषतः संभाजी महाराजांना कोणी पकडून दिलं आणि कोणी पकडून दिलं नाही याच्या संदर्भातचे जे पुरावे आहेत ते मागच्या वर्षी मुलाखतीत तर ते आलेच होते, परंतु चित्रपट रिलीज झाल्यानंतर इंद्रजित सावंतांना अनेक TV चॅनल्सने अप्रोच केलं आणि त्यांनी त्याच्यावर जे सत्य आहे ते मांडलं. त्यांनी त्यांच्या मनातलं काहीच सांगितलं नाही, त्यांनी कुठल्याच पुड्या सोडल्या नाहीत, जशा पुरंदरेने, सावरकरने, गोलवलकरने किंवा रामगणेश गडकरीने आणि हे जे कोण चिटणीस बिटणीस यांनी जे ब्राह्मणवादी आणि विशेष म्हणजे हे सगळे ब्राह्मण पंथाचे आहेत जे आता मी जे बोललो आहे, तर त्याच्यात आपल्याला ब्राह्मण समाजाच्या विरोधात काहीच नाही लढायचं आहे. पण योगायोग बघा तुम्ही की याच्यामध्ये सगळे ब्राह्मण लोक आहेत, हे ब्राह्मणवादी ब्राह्मण आहेत, म्हणजे गोडसेवादी, मनुवादी अशी विचारसरणीचे ब्राह्मण आहेत, ते सेक्युलर ब्राह्मण नाही आहेत. तर यांचा सगळ्यांचा जो मुद्दा आहे हा खोडून काढला जातो. आणि छत्रपती शिवराय यांची कारकीर्द ही कशी ब्राह्मणवादाच्या विरोधात लढण्यात देखील गेली हे समोर येतं, खरा इतिहास जर आपण अभ्यास केला तर. त्यामुळे रागावून एक RSSच्या माणसाने, जो फडणवीसांच्या देखील जवळ आहे म्हणतात, तर या व्यक्तीने त्यांना मध्यरात्री फोन केला आणि ही कॉल जो आहे तो इंद्रजित सावंत सरांनी फार चांगलं काम केलं.
हे रेकॉर्ड केलं. आणि खरं म्हणजे हा जो चित्रपट जो आला आहे, छावा चित्रपट, एकदम चांगली गोष्ट झालेली आहे की त्यानिमित्ताने संभाजी महाराजांचं कर्तृत्व लोकांसमोर आलं, परंतु त्याच्यामध्ये जे ऐतिहासिक एक खोटं दाखवलेलं आहे ते देखील चर्चेला आलं. आणि ते छावा नावाच्या एका कादंबरीमध्ये दुसऱ्या एका सावंत सरांनी, की जे आता नाही आहेत, त्यांनी देखील ही खोटी माहिती लिहून ठेवलेली होती की शिर्के जी फॅमिली आहे त्यातल्या लोकांनी संभाजीराजांना पकडून दिलं, पण प्रत्यक्षात जी समकालीन जी नोंद आहे, जो पुरावा आहे, तो एका ब्राह्मण सरकारकुनाने पकडून दिलं. आणि ब्राह्मण मंडळी जी होती संभाजीराजांच्या राज्यकारभार बघणारी, हे संभाजीराजांच्या विरोधात होती. त्यांना सिंहासनावर बसवण्यापासून ते अगदी त्यांना पकडून देणे आणि त्यांना मारण्यात सुद्धा यांचा हिस्सा पुढे येतो. हे इतिहास आहे, हे काय कोणाच्या हा पुरंदरे टाईप कादंबरीचा फिक्शनल प्रकार नाही आहे. तर यामुळे या छावा चित्रपटामुळे हे सगळं चर्चेला गेलं आणि इंद्रजित सावंतांच्या या शोधून काढलेल्या गोष्टीमुळे हे सगळं समोर आलं. त्याच्यामुळे चिडून या व्यक्तीने कॉल केला आणि त्यांनी तो रेकॉर्ड केला. ही फार चांगली गोष्ट इंद्रजित सावंत सरांनी केली. त्याच्यामुळे हे जे RSSचे जे मनुवादी किडे आहेत, हे जे घाण विषमतावादी लोक आहेत, ब्राह्मणवादी, की ज्यांना ब्राह्मणांची सत्ता यावी, ब्राह्मण श्रेष्ठत्व राहावं, जे गोलवलकर आणि या लोकांचं, सावरकर यांचं RSSच्या हिंदुत्ववादी लोकांचं जे स्वप्न आहे की ब्राह्मण श्रेष्ठत्व एस्टॅब्लिश व्हावं, बाकी सगळ्यांनी त्यांच्या अखत्यारीत राहावं, हे स्वप्न बाळगून असलेल्या लोकांच्या डोक्यामध्ये प्रत्यक्षात बहुजनांविषयी, मराठ्यांविषयी, शिवाजी महाराजांविषयी, शंभूराजांविषयी काय चालतं आपल्याला ह्या मनोहर भिडे वगैरे यांच्या किड्यांमधून माहीतच आहे. ते महात्मा फुलेंविषयी काय बोलतात, हे लोक बाबासाहेबांविषयी काय विचार करतात, प्रबोधनकारांविषयी काय करतात, आणि याच आतंकी विचारसरणीने किती लोक मारलेत, आपले डॉक्टर दाभोळकर मारलेत, कॉम्रेड पानसरे मारलेत, कुलबर्गी मारलेत, असे किती यांनी जीव घातलेत, किती लोकांना हे रोजच्या रोज धमक्या देतात आणि दहशतीखाली ठेवतात. तर हे सगळं या व्हिडिओच्या एका रेकॉर्डिंगमुळे बाहेर आलं. या रेकॉर्डिंगमुळे या मंडळीची शिवकालीन शंभूकालीन इतिहासाबद्दलची जी अंडरस्टँडिंग आहे, ते जे पसरवतात, विष पसरवतात, खोटं पसरवतात, यांचं जो जेम्स लेन, पुरंदरे यांचा जो खोटा इतिहास आहे याला ते कसे समर्थन करतात, हे शिवरायांना आणि शंभूराजांना कसे बदनाम करतात ॲक्टिवली, त्यांचं मोठंपण जे आहे ते कसं चुकीच्या पद्धतीने मांडतात, यांना खरा इतिहाससुद्धा माहीत नाही.
म्हणजे या कॉल रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही बघाल की बाजीप्रभू देशपांडे हा ब्राह्मण आहे असं या व्यक्तीला फोन करणाऱ्याला वाटतं. म्हणजे त्याला माहीतसुद्धा नाही की कोण कोण कोणत्या समाजाचा आहे, काय आहे. देशपांडे आडनाव आहे म्हणून त्याला ते ब्राह्मण करतो आणि त्याने वाचवलं म्हणून ब्राह्मणांनी शिवरायांना वाचवलं, नाही तर ते वाचले नसते असं तो म्हणतो. आता कोणी वाचवलं, एका ब्राह्मणाने वाचवलं असेल, एका महाराने वाचवलं असेल, मुसलमान अंगरक्षकाने वाचवलं असेल किंवा कुणब्याने वाचवलं असेल, माळ्याने वाचवलं असेल, हा वेगळा प्रश्न आहे. मावळे सगळ्या जातीचे होते, सगळे 12-18 पगड जातीचे होते, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिम, महार, कुणबी, माळी सगळे होते. आता इतिहास लिहिताना या भटवादी लोकांनी या सगळ्या बहुजनांना वगळून टाकलं. महारांवर तर त्यांचा किती राग असावा की एकाही महाराचा इतिहास त्यांनी लिहिलेला नाही. आणि जेव्हा आपण खरा इतिहास बघतो तेव्हा या महारांनी अक्षरशः जीव दिलेले आहेत शंभूराजा आणि शिवरायांसाठी. अक्षरशः म्हणजे अशा लाखो सैनिकांमध्ये त्यांना वाचवण्यासाठी उड्या मारून दिलेल्या आहेत, आहुती दिल्यासारख्या. अशा शूरवीर एकाही महाराचा उल्लेख हे करत नाहीत, ना कादंबऱ्यांमध्ये करतात, ना नाटकांमध्ये करतात, ना या छावा चित्रपटात करतात. मग हे महार मावळे गेले कुठे? हे मेले का? म्हणजे इतिहासामध्ये यांच्या दृष्टीने नव्हतेच का? म्हणजे याचा अर्थ यांनी जीव दिला, हे मेले स्वराज्यासाठी, पण यांचा उल्लेख कुठेच करत नाहीत. तर हे सगळं आता याच्यातून बाहेर पडतं, बाहेर येतं, त्याच्यामुळे या लोकांचा तळपळाट होतो. तर ऐका, यातलं मी काही जे आई बहिणीवरनं त्याने शिव्या दिलेल्या आहेत. आता हे RSSचे लोक आहेत, हे BJPचे लोक आहेत, हे फडणवीसच्या जवळचे लोक आहेत, हे लोकांना वैयक्तिक फोन करून कसे नंतर तो म्हणतो की हा माझा फोन नाही, हा AIने केलेला आहे. हे जर असं असतं तर आतापर्यंत इंद्रजित सावंतांना जेलमध्ये टाकून दिलं असतं त्याने, आणि कसं हे षडयंत्र कोणी केलं आहे ते देखील आतापर्यंत उघडून गेलं असतं. कारण यांचा हा अशा प्रकारचा काम करण्याचा तरीकाच आहे की एखादं जर यांच्या विरोधात काही झालं तर ते ताबडतोब बाहेर आणलं जातं, पण यांचं षडयंत्र असेल तर त्याला अशा प्रकारे हे आमच्या विरोधात AI आहे आणि कोणीतरी केलं आहे असं म्हणून हे प्रकरण रफादफा करण्याची यांची स्टाईल आहे. RSSची स्टाईल, BJPची स्टाईल, ही नरेंद्र मोदी अमित शाह स्टाईल आहे आणि आता फडणवीसने पण राज्यामध्ये अशी सुरू केलेली आहे, लक्षात घ्या. तर हे ऐका, यातल्या आई बहिणीवरनं त्याने ज्या शिव्या दिलेल्या आहेत त्याला का शाखेमध्ये शिकवल्या जातात ह्या शिव्या माहीत नाही, त्या मी कट करणार आहे पूर्व व्हिडिओ एडिटिंगमध्ये, परंतु त्याने भरपूर दिलेल्या आहेत. घाण अश्लील तो बोललेला आहे, स्वतःला तो ब्राह्मण म्हणतोय परंतु तो इतक्या अश्लील भाषेमध्ये बोलतो. तर ब्राह्मण हे संस्कारावरून असतात, कर्मावरून असतात, ही जी ते थेरी आपल्याला सांगतात त्यांच्या पुराणांमध्ये आहे म्हणून, तर ती किती खोटी आहे हे देखील या व्यक्तीच्या आचरणामधून लक्षात येतं. तर हे आता ऐका तुम्ही.
म्हणजे?
म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता.
म्हणजे काय?
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
हं, हं. काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही त्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हटलं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिलं ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही.
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं? आणि बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
सांगा ना. अरे, हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच?
काय नवीनच पाहून तुम्ही तो महाराज गेले तुमचे पळून,
बाजीप्रभू नसते तर मग <laughs> काय तुम्ही बोल. कोण
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब, इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतिहासाला तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
कधी शिवी दिली? असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स आहे फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ऐक, ब्रिटिशांचा नाही.
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर, who is the biological father of Shivaji, सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का काय का काय तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीत उद्या कोणी,
Who is biological, तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही काय बोलला लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात ठेवा.
हा हा, होय का?
तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा, ब्राह्मणांची ताकद काय आहे?
हम्म
शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर, कळलं?
हम्म
तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा आणि कोणतं एबीपी कोणतं चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची TRP वाढवण्यासाठी करू नका.
हम्म.
ब्राह्मणांची अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस, आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो. किती मराठी एकत्र करा तुम्ही, लक्षात घ्या.
या गोष्ट, या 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 या, दम असेल तर या.
हा, समजलं?
शिवाजी महाराजांचा
ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी करू नका.
काय बोललो विषारी? काय बोललो विषारी नाही?
काय विषारी बोलले तुम्ही? कुठल्या कुठल्या रेफरन्सने बोलले? कुठल्या पुस्तकाच्या रेफरन्सने बोलले तुम्ही? काय माहिती आहे तुम्हाला?
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला, मला सांगा ना.
<laughs> तुम्ही शुद्धीत आहेत भाऊ ते.
एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
त्यात हो का?
नाही तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या.
आता ऐका, तुमचं नाव काय?
बाबासाहेब पुरंदरे कोण होता? ब्राह्मण होता.
ऐका ऐका हो,
तुम्हाला ब्राह्मण इतका द्वेष इतका?
तुमचं नाव काय? काय बोलता तुम्ही नागपूरहून?
माझं प्रशांत कोरटकर, गुगलवर सर्च करा.
प्रशांत कोरटकर.
हा,
इथनं पळायचं काय? हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात. तुझे संस्कार ते आहेत आई बहिणीला शिव्या द्यायचे काय?
तू एक लक्षात ठेव, तुझे काय संस्कार आहे ते? तुझ्या ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू तुम्ही मोठे झाले का भोसडीचे हो?
सगळे शिव्या.
तुमची औकात आहे का काही?
ए शान आहे तुझा. फुट फुट.
ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू मोठे झाले तुम्ही. तुम्ही काय सांगता?
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही की ही जी व्यक्ती आहे, हा व्यक्ती परशुराम काढतो, शिव्या देतोय मराठा नावाने, ब्राह्मणांचे पाय चाटून चाटून तुम्ही मोठे झाले म्हणतो, ब्राह्मण सरकारमध्ये तुम्ही आहात, नीट राहा म्हणतो, मी तुला कोल्हापूरला येऊन बघून घेईल म्हणतो, आई बहिणीवरनं खूप शिव्या दिलेल्या आहेत, त्या मी डिलीट केलेल्या आहेत. आणि त्याला भालजी पेंढारकरने कशी शंभूराजांची बदनामी केली याच्याबद्दल काहीच पत्ता नाही. तो उलट जी जेम्स लेन आणि पुरंदरेने बदनामी केलेली आहे ती तो खरा इतिहास मानतो आणि शिवराय कसे पळून गेले होते असं तो म्हणतो. संभाजीराजे कसे अय्याशी होते ते का नाही सांगत, म्हणजे तो हे मानतो. या ज्या गोष्टी खोट्या लिहिलेल्या आहेत ही मंडळी या सत्य मानतात. म्हणजे यांना हा जो खोटा प्रचार यांच्या पूर्वजांनी किंवा आताच्या काही लोकांनी, लेखक वक्त्यांनी जो करून ठेवलेला आहे तो तो इतिहास, प्रमाण इतिहास मानतात. आणि त्यांच्या पुढे हे जे पुरावे येत आहेत आता सत्य पुरावे, हे त्यांना मानत नाहीत. आणि जेव्हा हे पुरावे आपल्यासारखा बोलायला जातो तेव्हा यांना खूप जीवावर येतं आणि मग ते पर्सनल अटॅक करतात या लोकांवर. ही जुनी स्टाईल आहे. म्हणजे जेव्हा बुद्ध ऐकत नव्हता, बुद्ध लोक ऐकत नव्हते, बुद्धच बुद्ध त्यांना हवा होता, तेव्हा तो बुद्ध हा आमचाच आहे आणि आमचाच अवतार आहे असं म्हणून त्यांनी त्याला भ्रष्ट करून टाकला आणि नष्ट करून टाकला भारतभूमीवरनं. यांची जुनी स्टाईल आहे हे सगळं मॅनिप्युलेट करायची, वेळीच गोड बोलायचं, वेळीच म्हणायचं की माझा आवाजच नाही आहे हा आणि हा कोणीतरी AI केलेला आहे, म्हणजे बोलून घेतलं, मात्र त्याच्यावर त्याने असं स्पष्टीकरण देऊन टाकलं. त्या छावाच्या दिग्दर्शकाने पण जे दाखवायचं ते खोटं दाखवून दिलं आणि म्हणतो की मला माफ करा, मी तुमची बदनामी करायची नव्हती मला याच्यातनं, आणि मी कादंबरीतनं उचललं आहे. त्याची शहानिशा करायला पाहिजे होती ना की या शिर्क्यांचे फॅमिली मेंबर्स आता आहेत, तुम्ही खोटं दाखवताय कादंबरीतलं काल्पनिक, तर यांच्यावर काय परिणाम होईल आणि खरा इतिहास काय आहे, तर हे काही ते शहानिशा करत नाहीत आणि अशा प्रकारचं यांचा प्रोपोगंडा चाललेला असतो. तर खरं म्हणजे याने हा खूप जवळ आहे सत्ताधीशांच्या, हा फडणवीसच्या जवळ याचे फोटो आलेले सोशल मीडियावर फिरतायत. यांच्या डोक्यामध्ये काय चालतं की ब्राह्मण सरकार आहे, ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, नीट राहा.
लक्षात घ्या. आणि हे उल्लू अंधभक्त जे आहेत ते कुठल्याही जातीपातीचे असोत, गैरब्राह्मण ज्या जाती आहेत यांच्यामधले, यांना मूर्खांना असं वाटतं की ज्यांच्या शेणात, त्यांच्या डोक्यात शेण भरलेलं आहे, यांना असं वाटतं की त्यांचं सरकार आहे हिंदूंचं आणि हे मुस्लिमांच्या विरोधात सरकार आहे. पण मूर्खांना लक्षात येत नाही की हे हिंदुत्व हा एक फक्त नाव दिलेलं आहे. ब्राह्मणवादी सरकारांचा, ब्राह्मण RSSच्या ब्राह्मणवादी अजेंडा हा ब्राह्मणवाद्यांनी ब्राह्मणवाद्यांसाठी तयार केलेला ब्राह्मणवाद्यांचा अजेंडा असतो. लक्षात घ्या, याच्यामध्ये हिंदूंचं काहीच घेणं देणं नसतं. हिंदू तुम्ही आरक्षणाची मागणी करा, बघा तुम्हाला किती समर्थन करतात हे. ते उपोषण करून करून मरायला आले लोक, रस्त्यावर येतात तरी त्यांच्या उपोषणाला कधीच हे समर्थनाला एक चकारसुद्धा काढत नाहीत. नुसतं राजकारण करतात, उल्लू बनवून देतात, याची टोपी त्याच्या डोक्यावर ठेवून देतात, त्याची याच्या डोक्यावर ठेवून देतात आणि आपली वेळ काढून देतात, इलेक्शन जिंकून घेतात. मग कुठे ED CBI करून लोकांना पळवून नेतात, त्यांना लाचार करून गुवाहाटी घेऊन जा, इकडे अजित पवार गटाला हे कर, आणि असं सत्तेचा खोळंबा करून घेतात आणि लोकांना वाटतं की हा हिंदूंचं सरकार आलं. पण त्यांच्या डोक्यात प्रत्यक्षात काय असतं बघा. युनिव्हर्सिटीमध्ये व्हाईस चान्सलर कोण आहेत, प्रत्येक ठिकाणी कोणाची वर्णी लागते आहे, मोठ्या मोठ्या अधिकाराच्या पदांवर कोण जातं आहे, ह्या लॅटरल एंट्री, ही एंट्री, ह्या वेगवेगळ्या मंत्र्यांचे जे पर्सनल सेक्रेटरी, पर्सनल हे असिस्टंट, हे ते सरकारी कार्यालयांमध्ये कोण आहेत बघा हे, मग लक्षात येईल की खरंच हिंदुत्ववादी सरकार आहे की हा जो म्हणतोय फोन करणारा की हे ब्राह्मण सरकार आहे, ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, हे लक्षात येईल. I hope की हे जे लाचार झालेले गद्दारी करणारे जे आमदार खासदार आहेत यांचे कधीतरी डोळे उघडवत आणि यांच्या मतदारांचे पण डोळे उघडवत अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो.